रामकृष्ण हरी. आता मी माझ्या आईला घेऊन कांदिवलीला चाललोय आणि या पांडुरंगाची कृपा बघा काय, हे कोल्हापूरचे ड्रायव्हर माऊली भेटले. रामकृष्ण बोला एकदा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आई एकदा रामकृष्ण हरी. काय पांडुरंगाची कृपा, आपल्याला सुरक्षित गाडी, ही वॅगनर गाडी आहे, प्रायव्हेट गाडी आहे, खूप छान. आणि आई, माझी आई कुठे आहे? माझी आई बसली का व्यवस्थित? ए, माझ्या आईला सगळं पकडलं का व्यवस्थित? माझी आई बसली का? हा, छान छान. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. माझी अपूर्वा, डॉक्टर अपूर्वा मुलगी, तिनं माझ्या मोबाईलवरनं बुकिंग केलं आणि नेमकं माऊलीची गाडी मिळाली वॅगनर, खूप छान. माझ्या थोरल्या आईला, आईची मोठी बहीण, जरा पायाची अडचण असल्यामुळे आहे ना, पण तिला मी हौसन आणली. वास्तविक माझं काही कौतुक करतात लोक की एवढं कसं आहे, एवढा अट्टाहास का? काय बा, माझी इच्छा आहे तर मला भगवंत मार्ग देतो.
देतो.
रामकृष्ण हरी. आणि आता जे ह्या फोनवरून आमचं महामंत्र जप ऐकतो ते आपले हरिभक्त परायण कीर्तनकार वसनगड महाराज, बाळकृष्ण महाराज वसनगड, खूप छान. रामकृष्ण हरी.